यामध्ये 200 पर्यंतचे विद्यार्थी जे आहेत ते खास करून या विविध कार्यक्रमांमध्ये सहभागी झाले आणि त्यांनी त्यांची भाषा तिची होणारी जी प्रगती आहे ती करण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यामुळे खऱ्या अर्थाने हा जो गौरव दिन आहे याच्यामध्ये केवळ येऊन भाषण ठोकून किंवा काहीतरी करून 35 मिनिटाचा कार्यक्रम घेऊन असं काही केलं नाही, तर कृतीपूर्ण सगळ्या प्रकारच्या कृती विद्यार्थ्यांनी केल्या, शिक्षकांनी त्यासाठी 3-3 महिने मेहनत घेतली. त्यामुळे मी तुमच्या सगळ्यांचं या ठिकाणी कौतुक करतो. तुम्हा सगळ्यांना या गौरव दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. मला या ठिकाणी अध्यक्षीय समारोप करण्यासाठी सुद्धा कमीत कमी 3 आठवड्याचं आमंत्रण होतं आणि त्यामुळे मी मराठी विभागाचे खास करून आभार मानतो. तुम्ही सर्वांनी ऐकून घेतलं, तुमचे आभार मानतो आणि थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद सर. आपण कार्यक्रमाच्या शेवटाकडे आलेलो आहोत. मी प्राध्यापिका ढेरे यांच्याकडे आभार प्रदर्शनाची सूत्र सोपवतो.
आभार प्रदर्शनाआधी फक्त एक सूचना आहे. ओळी मराठी आणि पारंपरिक वेशभूषेतले सगळे विद्यार्थी आणि मराठी विषयाला असलेल्या सगळ्या विद्यार्थ्यांनी कार्यक्रमानंतर थांबायचं आहे. आपल्याला अध्यक्ष म्हणून डॉक्टर आरोटे सर लाभले, डॉक्टर हिरे सर लाभले, त्यांचे मी आभार मानते. आपले प्रमुख वक्ते डॉक्टर प्राचार्य प्राध्यापक रामनाथ कदम सर यांचेही मी आभार मानते. कार्यक्रमाच्या संयोजिका आणि आम्हाला वारंवार मार्गदर्शन करणाऱ्या डॉक्टर प्रतिभा जाधव यांचेही मी आभार मानते. माझे सहकारी प्राध्यापक अनिल डंबाळे यांचेही आभार मानते. आणि शेवटाकडे जाता जाता ज्यांच्याशिवाय हा कार्यक्रम सफळ संपूर्ण होऊ शकला नसता अशा सगळ्या तुम्हा विद्यार्थ्यांचेही आभार मानते आणि हा कार्यक्रम इथे संपन्न झाला असं जाहीर करते. धन्यवाद.
एकात एक टाकून मध्ये ठेवून द्यायचे आहे. गॅसचा दरवाजा लावून घ्या.